अंगणवाडीच्या माझ्या सर्व सेविका व मदतनीस ताईंना नमस्कार. आपल्या आवडत्या चॅनलवर म्हणजे Uttung Bharari या चॅनलवर आणखीन एका नवीन माहितीसह सर्वांचं स्वागत आहे. तर या चॅनलच्या माध्यमातून कायम तुम्हा सर्वांना अंगणवाडीचे प्रशिक्षण व नवीन शासन निर्णय जी आर तसेच सरळ सेवा भरती जाहिरात अशा सर्व संदर्भातले सर्व अपडेट्स या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देत असते. तर चॅनलवर नवीन असणारे सर्वांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि घंटीच्या बटनाला प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. सबस्क्राईब करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे हे सर्व माहिती तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळत असते. तर पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये काय आहे ते. तर तुम्ही इथे पाहू शकता, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू, सेवेतून काढून टाकणे या संदर्भात दिनांक एक एप्रिल दोन हजार बावीस नंतरच्या प्रकरणात शासन शासनमार्फत एकरकमी लाभ देण्याकरिता निधी वितरण. तर ह्या संदर्भातला हा जी आर आहे. तर पाहूया याच्यामध्ये काय काय आहे ते. तुम्ही इथे दिनांक पण पाहू शकता, चौदा जुलै दोन हजार पंचवीसचा, नवीन आजच्या याच महिन्यातला एक चार दोन चार दिवसाच्या अगोदरचा आहे. तर अशीच करेक्ट आणि अपडेट्स महत्त्वाचीच माहिती या चॅनलच्या माध्यमातून मिळत असते. तर आणखीन व्हिडिओला न सबस्क्राईब करणाऱ्या सर्वांना विनंती आहे की सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या एका लाईकने माझा उत्साह येतो. व्हिडिओ अशा संदर्भातली महत्त्वाची माहिती बनवण्यासाठी मला उत्साह येतो. तर माझ्या माहिती माझ्या उत्साहासाठी तुमचा लाईक नक्की असायला हवा. तर पाहूया पुढे काय आहे तो. तर इथे शासन निर्णय संदर्भ आहे. परत तुम्ही शासन निर्णय पाहूया. तर संदर्भाधीन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये एकात्मिक बाल विकास सेवा योजनेत अंतर्गत अंगणवाडी सेविका, मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या दिनांक एक चार दोन हजार बावीस दोन हजार बावीसपासून ते ग्रॅज्युटी लागू होईपर्यंतच्या कालावधीत सेवानिवृत्ती किंवा मृत्यू, राजीनामा, सेवेतून काढून टाकणे इत्यादी प्रकरणी एकरकमी लाभ शासनामार्फत एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयकडून संदर्भाधीन क्रमांक एक येथील दिनांक तीस चार दोन हजार चौदा रोजीच्या शासन निर्णयांमध्ये नमूद केलेल्या सूत्रानुसार आणि पूर्णपणे शासनमार्फत देण्यात देण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर पुढे पाहूया. त्या अनुषंगाने सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक दोनमध्ये नमूद अर्थसंकल्पीय तरतुदीमधून रकाना क्रमांक चारमध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये एकोणतीस कोटी एवढा निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देते देण्यात येत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता त्याचे चार्ट्स आहे.
ते कॉलम आहे, तुम्ही वाचून घ्या, हे स्क्रीनशॉट काढून घ्या. तर लेखाशीर्ष एक नंबरला आहे लेखाशीर्ष उद्दिष्ट, तर दोन नंबर कॉलममध्ये आहे अर्थसंकल्पीय तरतूद दोन हजार पंचवीस ते सव्वीस. तर तीन नंबरमध्ये आहे यापूर्वी वितरित तरतूद आणि चार नंबरला आहे या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेली निधी. हे स्क्रीनशॉट काढून घ्या तुम्ही. तर पुढे पाहूया. दोन नंबरला आहे अंगणवाडी सेविका मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका यांच्या दिनांक एक चार दोन हजार बावीस नंतरच्या एकरकमी लाभाच्या प्रकरणांची कार्यवाही एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयामार्फत करावयाची असल्यास सॉरी असल्याने त्यानुसार एकरकमी लाभा लाभाच्या प्रशा प्रस्तावांची पर परिगणना करून त्याप्रमाणे संबंधित अंगणवाडी कर्मचाऱ्यास लाभ अदा करण्याची कार्यवाही आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी तात्काळ करावी. तर तीन नंबरला पाहूया सदर शासन निर्णय नियोजित विभाग अनौपचारिक क्रमांक, तर इथे क्रमांक पाहू शकता दोनशे चोवीस आणि का एक हजार चारशे बहात्तर दिनांक अकरा सहा दोन हजार पंचवीस. तर जून महिन्यातला दिनांक आहे अकरा जून दोन हजार पंचवीस. तसेच वित्त विभागाने अनौपचारिक क्रमांक एक दोनशे पंधरा व्यय सहा दिनांक चार सात दोन हजार पंचवीस हा ह्या महिन्यातला आहे, चार सात चार जुलै दोन हजार पंचवीस अनन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर चार नंबरला सादर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या वेबसाईटवरती संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून सांकेतिक क्रमांक हा तुम्ही इथे पाहू शकता. वाच हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करण्यात करून काढण्यात येत आहे. तर अशा प्रकारे ही माहिती आहे. तर आपण पूर्ण माहिती पाहिलेली आहोत. हे तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या म्हणजे तुमच्या माहितीस्तव. तर तुम्ही आता पाहिलेले आहात. काय हा चॅनलचा मुख्य उद्देश हाच आहे की नवीन अपडेट्स, नवीन जी आर, नवीन कुठलीही शासन निर्णय जी आर, नवीन जाहिराती अशा सर्व ताज्या अपडेट्स आणि खरी माहितीच या चॅनलवरती दिली जाते. चौदा जुलै आणि दोन हजार पंचवीस ह्यानुसारच तुम्हाला समजते की खरे या व्हिडिओवरती या चॅनलच्या चॅनलवरती तुम्ही पाठीमागील सर्व व्हिडिओ पाहू शकता. त्याच्यावरती कायम खरे अपडेट्स आणि चांगले जी आर्सबद्दलच तुम्हाला माहिती देण्याचा हा उद्देश आहे. तर अशाच नवीन आणखीन पुढील सर्व माहितीसाठी चॅनलवर नवीन असणारे सर्वजण चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या एका लाईकने मला उत्साह येतो, तर माझ्या उत्साहासाठी तुमचा लाईक असणं हा आवश्यक आहे. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.